नमो बुद्धाय, जय भीम. मी निकिता स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाप्रजापती गौतमी ह्या कोण होत्या. देवदह नगराच्या अंजन शाक्याची कन्या, भगवान बुद्धांची आई महामाया देवीची सर्वात धाकटी बहीण. दोघींचेही लग्न राजा शुद्धोधनाबरोबर झाले. गौतम वंशीय असल्यामुळे ती महाप्रजापती गौतमी या नावाने ओळखली जात होती. बुद्ध जन्माच्या सातव्या दिवशी महामायेचा मृत्यू झाला. या अवस्थेत महाप्रजापती गौतमीनेच त्यांचे पालनपोषण केले. शुद्धोधनाच्या मृत्यूनंतर गौतमीने संसार त्यागाची इच्छा व्यक्त केली, परंतु भगवंताने परवानगी दिली नाही. नंतर भंते आनंदाच्या विनंतीवरून भगवंतानी महाप्रजापती गौतमी आणि इतर शाक्य स्त्रियांना प्रव्रजेची परवानगी दिली. तेव्हा भिक्षुणीचा एक वेगळा संघच स्थापण्यात आला. महाप्रजापती गौतमी अत्यंत उच्च कोटीची साधिका होती. भगवंताच्या ठिकाणी तिची उत्कट श्रद्धा होती आणि त्यांना बहुजनाच्या कल्याणासाठी अवतरित झाले असे ती मानित होती. ह्याचे चित्र प्रस्तुत गाथामध्ये उमटलेले दिसते. ज्याने मला आणि इतर अनेक प्राण्यांना दुःखमुक्त केले अशा हे बुद्धवीरा, हे सर्वोत्तम सत्वा, तुला नमस्कार असो. सर्व दुःखाच्या कारणाची मला जाणीव माहिती झाली आहे. मी त्याचे मूळ कारण असलेल्या वासनेचा सुद्धा समूळ उच्छेद करून टाकला आहे. आज मी दुःख निरोधगामी आर्य अष्टांगिक मार्गाप्रमाणे विचरण करीत आहे. माता, पुत्र, पिता, भाऊ, आजी इत्यादी रूपात मी पूर्वजन्मात अनेकदा जन्म घेत राहिले. यथार्थ ज्ञान नसल्यामुळे मी एकसारखी भटकत राहिले. नंतर ह्या जन्मात मी त्या भगवान बुद्धांचे दर्शन घेतले. हा माझा शेवटचा जन्म असल्याचा मला अनुभव आला. माझे पुन्हा पुन्हा जन्म घेणे व मरणे क्षीण झाले. आता मला पुन्हा जन्म घ्यावा लागणार नाही. पुरुषार्थ मग्न, आत्मसंयमी, नित्य दृढ पराक्रम करणाऱ्या ह्या संघातील भिक्षूंचे अवलोकन करा. हीच बुद्धांची वंदना आहे. अहो, बहुजनांच्या कल्याणासाठीच महामायेने गौतमाला जन्म दिला. त्याने व्याधी आणि मरणाने त्रस्त प्राण्यांच्या दुःखपुंजांचा नाश केला. तर आपण पाहिले महाप्रजापती गौतमी ह्या कोण होत्या आणि त्यांनी संघामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांचे विचार स्पष्ट इथे लिहिलेले आहेत. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम.